नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान असेल, तसेच रब्बी अनुदान असेल, तसेच सामायिक क्षेत्रातील चे जे अनुदान आहे त्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या अपडेट असतील, तसेच पी एम किसान संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट असतील, या सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतीबद्दलच्या नवनवीन अपडेट तसेच प्रत्येक योजनेबद्दलच्या सविस्तर अपडेट आणि ज्या काही नवीन अपडेट येतात त्याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, रब्बी अनुदान आणि अतिवृष्टी अनुदान हे जवळजवळ आता शेतकऱ्यांना पूर्णपणे म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के वितरण त्याचं झालेलं आहे. मित्रांनो, हे वितरण झालेलं असताना अजून असे काही शेतकरी आहेत की त्यांचे काही प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेममुळं त्यांना अद्यापपर्यंत त्यांचं अनुदान वितरित करण्यात आलेलं नाही आहे. मित्रांनो, यामध्ये मेन प्रॉब्लेम म्हणजे तो आहे फार्मर I डीचा. मित्रांनो, बरेचसे असे शेतकरी आहेत की त्यांचा फार्मर I D म्हणजे साठी त्यांनी नोंदणी केलेली नाही आहे. आता ज्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्या शेतकऱ्यांच्या के वाय सीसाठी म्हणजे त्या शेतकऱ्यांना के वाय सी करत करून त्यांचं अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यांच्या याद्या तलाठ्याच्या माध्यमातून ह्या गावागावामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचं नाव त्याच्यामध्ये शोधा आणि तुमचं जर का नाव त्याच्यामध्ये असेल तर नक्कीच के वाय सी करा, तुमचं अनुदान लगेच तात्काळ वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे की सामायिक क्षेत्र असल्यामुळं त्या शेतकऱ्यांचा फार्मर I D नाही आहे. त्याच्यानंतर समजा काही शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत जे संमतीपत्र ॲफिडेविट लागतं ते म्हणजे तलाठ्याकडे सादर केलेलं नाही आहे. त्याच्याबद्दल देखील प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर तुमचे जे ॲफिडेविट असतील, आधार कार्ड असतील, जे म्हणजे सातबाऱ्यामध्ये ज्यांचे ज्यांचे नावं आहेत त्यांच्या नावाचं जे संमतीपत्र आपण ज्याला ॲफिडेविट म्हणतो ते असेल, ते लवकरात लवकर सादर करा आणि तुमचं अनुदान लवकरात लवकर जमा करून घ्या. मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याचं जर त्याला अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल, हे जर का एखाद्या शेतकऱ्याला मिळालेलं असेल आणि त्याच शेतकऱ्याच्या नावावरती जर का सामायिक क्षेत्राचं जर का अनुदान घेणार असाल तर ते तसं करू नका मित्रांनो. इथं म्हणजे सामायिक क्षेत्रामध्ये इतर जे लाभार्थी आहे त्यांच्या नावाचे डॉक्युमेंट देऊन त्यांच्या नावाने लाभ घ्या. कारण काय होतं माहिती का, आता हे जे अतिवृष्टीचं अनुदान आहे म्हणजे त्या तिकडं बी जर का तुम्ही अतिवृष्टी आणि रब्बीचं स्वतःच्या नावावर जी जमीन आहे त्या जमिनीचं जर का तुम्ही घेतलेलं असेल तर कदाचित ती जमीन तुमची जर का तीन हेक्टर असेल तर तुम्हाला हे सामायिक क्षेत्राचं जे अनुदान आहे ही जी मदत मित्रांनो ही तीन हेक्टरपर्यंत देण्यात येणार असल्यामुळं जे सामायिक क्षेत्राचं अनुदान आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडकू शकता. त्याच्यामुळं इतर जे तुमच्या सातबाऱ्यामधले इतर जे लोक आहेत त्यांच्या नावानं तुम्ही ते जे अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल हे घेण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्याच नावाचे डॉक्युमेंट तुम्ही तलाट्याकडं सादर करा. मित्रांनो, त्याच्यानंतर बरेचसे असे शेतकरी आहेत की त्यांचे फार्मर I D approve झालेले नाही आहेत. तर मित्रांनो, याच्याबद्दल एक सविस्तर आपण व्हिडिओ घेतलेला होता की जे तलाठी किंवा आपले मंडळ अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील यांच्या माध्यमातून म्हणजे मंगळवारी झालेल्या मागच्या मंग हे जे मागचा मंगळवार गेलेला आहे त्या मंगळवारमध्ये झालेल्या बैठकीमध्ये असे सविस्तर निर्देश त्या तलाठी असतील, ते मंडळाधिकारी असतील, तसेच तर तहसीलदार असतील त्यांना असे दिलेले आहेत की जे जे फार्मर I D जे पेंडिंगसाठी म्हणजे सगळे डॉक्युमेंट क्लिअर असताना देखील अद्यापर्यंत ते अप्रूव्ह करण्यात आलेले नाही आहेत, असे जे फार्मर I D आहेत त्या फार्मर I डींना तात्काळ मंजुरी देऊन त्या शेतकऱ्यांचे अनुदान वितरण करण्यात यावे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर I डीमध्ये त्रुटी आलेल्या आहेत त्या त्या शेतकऱ्यांच्या ते फार्मर I D shortlist करून त्यांचे काय जे असतील नसतील ते त्रुटी दूर करून लवकरात लवकर ते फार्मर I डीसुद्धा अप्रूव्ह करण्यात यावे. मित्रांनो, जर तुम्ही फार्मर I डीसाठी जर का म्हणजे रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमचा फार्मर I D लवकरात लवकर अप्रूव्ह होईल आणि तुम्हाला ते अनुदान देखील लवकर वितरित होणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर जे पी एम किसानचा अपडेट आहे तर मित्रांनो पी एम किसानचे एका घरामध्ये जर का दोन लाभार्थी असतील म्हणजे पती पत्नी, तर पत्नीचा लाभ वगळून फक्त पतीलाच लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, पी एम किसानच्या याच्यानुसार म्हणजे मार्गदर्शक तत्वानुसार कुटुंब म्हणजे काय, तर एक म्हणजे नवरा बायको आणि अठरा वर्षाखालील जो मुलगा आहे त्याला कुटुंब अशी संज्ञा ही पी एम किसानच्या जे मार्गदर्शक तत्व आहे त्याच्यानुसार आहे. तर मित्रांनो, जर एखादा म्हणजे मुलाच्या नावाने जर का शेती असेल आणि तुम्ही जर का त्या म्हणजे पी एम किसानचा हप्ता त्या मुलाला देखील येत असेल तर असे जे लाभार्थी आहेत ते वगळून जवळजवळ महाराष्ट्रातील अडीच लाख जे लाभार्थी आहेत त्यांना वगळून हा पी एम किसानचा पुढील हप्ता जो म्हणजे येणार आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजे पी एम किसानचा जर का त्या शे अडीच लाख वगळले तर जवळ तेवढेच जे शेतकरी आहेत ते नमो किसानचे देखील वगळण्यात येणार आहेत. मित्रांनो, त्याच्यामुळं हे जे लाभार्थी कमी होणार आहेत आणि येत्या एकोणीस तारखेला एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता पी एम किसानचा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या अपडेट. चला भेटू अशाच नवीन अपडेटमध्ये पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.